बिबट्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेने 1-1.5 वर्षापूर्वी मंचर येथील उपविभागीय कार्यालय म्हणजे प्रांत कार्यालयावरती मोठा मोर्चा काढला होता आणि त्याही वेळेला आम्ही संघटनेच्या वतीनं काही मागण्या त्या ठिकाणी केल्या होत्या. त्यामध्ये बिबट निवारण केंद्रांची संख्या वाढवण्यात यावी, बिबट्यांची नसबंदी करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना दिवसा थ्री फेज लाईट द्यावी, या अशा प्रमुख मागण्यांसह अजूनही काही मागण्या त्या ठिकाणी करण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा करून देखील आज आमच्याकडे काही पत्र देखील आहेत. त्या संदर्भामध्ये सरकारने कुठल्याही पद्धतीनं कारवाई त्या ठिकाणी केलेली नाही. काल परवाच्या ज्या काही गंभीर घटना जुन्नर तालुक्यामध्ये घडल्या त्यानंतर येथील राजकीय मंडळी यामध्ये पुढं आली आणि आज सत्तेमध्ये असलेली मंडळी त्या ठिकाणी आंदोलनं करतायत, परंतु यांचं सरकार असताना त्या ठिकाणी कुठल्याही उपाययोजना झाल्या नव्हत्या. इतक्या दिवस आम्ही पाठपुरावा करून, मागण्या करून, आंदोलन करून त्या ठिकाणी काही झालं नव्हतं. सरकारने जर वेळेत पावलं उचलली असती आणि काही चांगले निर्णय घेतले असते तर ज्या काही घटना घडलेल्या आहेत, ज्यामध्ये निरपराध लोकांचा जीव गेलेला आहे, बालकांचा जीव गेलेला आहे, पशुधनाचं जे नुकसान झालेलं आहे ते टळलं असतं. परंतु आता पुन्हा विधानसभेची निवडणूक तोंडावर असल्यामुळं या ठिकाणी सगळ्याच पक्षाची सत्ताधारी मंडळी त्या ठिकाणी राजकारण करतायत आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी आम्हीच कसे जनतेचे कैवारी आहोत असं दाखवण्याचं काम त्या ठिकाणी होतं आहे. तुम्हाला जर प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे होते तर याआधी का केले नाही असा आमचा त्यांना त्या ठिकाणी सवाल आहे. या ठिकाणी शरददादा त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत, आशाताई त्या ठिकाणी आंदोलन करताना दिसत आहेत, सत्यशील शेरकरसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला दिसलेले आहेत, त्या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे दिसलेले आहेत, त्या ठिकाणी अतुल शेठ बेनके आमदार त्या त्या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणाहून शरददादांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शिवाजीराव आढळराव हे देखील त्या ठिकाणी जात आहेत. हे सगळं ठीक आहे, परंतु सत्तेमध्ये तुम्ही असताना हे आंदोलन करण्याची, उपोषण करण्याची वेळच का तुमच्यावर येते? तुम्ही त्या ठिकाणी या आधीच का नाही उपाययोजना केल्या आणि तुमच्या सरकारने याबाबत का निर्णय घेतले नाही असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडतोय. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या प्रश्नावर कायमस्वरूपी या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन त्या ठिकाणी करत असते.
मग मी सांगतोय की 1.5 वर्षापूर्वी आम्ही त्या आंदोलनाची सुरुवात केली, आम्ही पहिला बिबट्यासाठी मोर्चा काढला. मग सरकारने त्याबाबत अद्यापपर्यंत उपाययोजना का केल्या नाहीत? आणि वन खात्याच्या लोकांनी देखील या ठिकाणी वनविभागाचे अधिकारी असतील, कर्मचारी यांनी देखील त्या ठिकाणी निष्काळजीपणा केलेला आहे, हलगर्जीपणा केलेला आहे. आज सातपुते साहेब त्या ठिकाणी सांगतायत पत्रकार परिषद घेऊन, आम्ही अशा अशा उपाययोजना आता करणार आहोत. याआधी काय झोपा काढत होता का? मग 1.5 वर्षापूर्वी आम्ही प्रांत कार्यालयापुढं मोर्चा काढला, त्यावेळेला सातपुते साहेबांना निवेदन घ्यायला यायला सुद्धा टाईम मिळाला नाही. त्यावेळेला राजहंस मॅडमनी त्या ठिकाणी आमचं निवेदन घेतलं. ही सगळी नाटकं आता त्या ठिकाणी बंद करा आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर या भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना निर्भयपणे जीवन जगता यावं यासाठी जर काही करायचं असेल तर तातडीनं चांगल्या उपाययोजना करा आणि या संदर्भामध्ये ठोस असा निर्णय घ्या, अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे.